ते काय बघतायत बाहेर? काय हो, काय झालं? कसलं टेन्शन आहे का?
राहून राहून त्या पिंकीची मला काळजी वाटायला लागली. तिचे दिवस जवळ येत चाललेत. आपल्याला सतर्क राहिलं पाहिजे.
तुम्ही काळजी करू नका हो, इमर्जन्सीचे सगळे नंबर माझ्याकडे आहेत. आणि आज सकाळपासून तर तिने काय खाल्लंच नाही, बाहेर जाऊन बसले.
काही एमर्जन्सी असली लगेच कॉल करा.
हॅलो, ॲम्ब्युलन्स, एमर्जन्सी आहे, पिंकीला कळा चालू झाल्यात, लवकर या प्लीज, लवकर या.
लवकर म्हणजे एकदम तात्काळमध्ये, एकदम लवकर या.
हा हा, ओके.
काय हो मॅडम, किती वेळा तुम्ही फोन करताय? अहो आमचा साहेब ओरडायला लागला ना. काय कुठं आहे पेशंट, कुठं आहे
तुम्ही जास्त बोलू नका, ती काय तिथं बाहेर बसले पेशंट.
कुठं आहे? हे बघा वरती बसली आहे ती.
कुछ चीजें उम्मीदों और कहानियों से अलग होती हैं और ये चीजें ही तो किस्से हैं।
अरे काय येडे बिडे आहे काय रे तुम्ही लोक? हा, त्या मांजरीसाठी आम्हाला बोलवलं तुम्ही लोकांनी? हा काय हो मॅडम? ए बुजगावण्या, काय इथं माणसं उचलायला आम्हाला वेळ नाही, तुम्ही इथं मांजरीसाठी बोलवलं का? अरे कमाल आहे यार. काय?